नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या GK 77 wala या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओ येत नाहीत, कारण मित्रांनो त्यासाठी आपल्याला टाईम भेटत नाही आणि मित्रांनो टाईम भेटला तरी व्हिडिओ बनवू वाटत नाही, कारण मित्रांनो व्हिडिओ चांगला बनवला कसाही बनवला तरी हवं तेवढं प्रतिसाद तुम्ही देत नाही मित्रांनो, आणि असे व्हिडिओ कोणी बघत पण नाही. त्यामुळे मित्रांनो काय ना की डिमोटिवेट होऊन व्हिडिओ बनवू वाटत नाही. आणि मित्रांनो तुम्ही थोडंसं प्लीज सपोर्ट करत जा मित्रांनो. थोडासा वेळ जर तुम्ही दिला तर आपण चांगलंच प्रगती करू, चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येऊ मित्रांनो. आणि मित्रांनो आणि पुढचा जो व्हिडिओ येणार आहे श्री दादासाहेब कोंडके यांच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे आणि हा व्हिडिओ उद्या किंवा परवापर्यंत आपणास बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो व्हिडिओ तो लवकरच घेऊन येऊ, सो प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्ही तो व्हिडिओ बघणार आहात का. आणि मित्रांनो थोडंसं सपोर्ट जर केलं तर तुम्ही खूप चांगलं होईल मित्रांनो. सो प्लीज कमेंटमध्ये तुमची राय सांगा आणि मित्रांनो व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.